नमस्कार, मी अभय भिडे, जिल्हा मंत्री, भारतीय किसान संघ. आज आम्ही भारतीय किसान संघाच्या वतीनं अन्न सुरक्षा कायद्याअंतर्गत या ठिकाणी वन्य प्राण्यांपासून जे शेतीमध्ये जो उपद्रव होतोय, शेतीचं जे नुकसान केलं जातं आहे, शेती, शेतमाल आणि शेतकरी हे तिघही आज भीतीग्रस्त आहेत, तर त्यांना भीतीमुक्त करावं अशी मागणी करण्यासाठी या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयाकडे आम्ही आलेलो आहोत. या ठिकाणी आम्ही मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलेलं आहे. ऑक्टोबर 2023मध्ये आम्ही निवेदनामध्ये ज्या चार मागण्या केल्या होत्या त्या मागण्यांची आठवण करण्यासाठी फक्त आम्ही आज या ठिकाणी या संख्येनं या ठिकाणी आलेलो आहोत. यामध्ये आपल्या चार प्रामुख्याने मागण्या आहेत. पहिली मागणी आहे ती जे सर्व वन्य प्राणी आहेत ते वनक्षेत्रामध्येच सुरक्षित राहतील याची काळजी शासन आणि फॉरेस्ट खातं यांनी घ्यायची आहे. दुसरी जी आमची मागणी आहे ज्यामध्ये वन्य प्राणी शेतकऱ्याच्या शेतीमध्ये येत असेल तर शेती हा व्यवसाय आहे, ही त्याची इस्टेट आहे, त्याची नासधूस हे प्राणी करत असतील तर त्याचा बंदोबस्त करण्याचा सर्वाधिकार शेतकऱ्याला द्यावा. शेतकरी जो बंदोबस्त करेल त्याला शासनानं पाठबळ द्यावं, ही आमची दुसरी मागणी आहे. तिसरी मागणी आहे की सिंधुदुर्ग जिल्ह्याचं भौगोलिक क्षेत्राचा वेगळा आहे आणि त्याचा शासन दरबारी वेगळा विचार केला जावा. आणि चौथी मागणी आहे की जे नुकसान भरपाई आज दिली जाते ते भीक नको पण कुत्रा आवर अशा प्रकारची स्थिती आहे. म्हणजे बाजारात 50 रुपये नारळ असताना आम्हाला 7 रुपये या ठिकाणी फक्त नुकसान भरपाई दिली जाते. त्याच्यासाठीचा जो पंचनामा आहे, त्याच्यासाठीची कागदपत्र आहे, त्याच्यासाठीचा खर्च आहे, हेलपाटे आहेत, यामध्ये शेतकऱ्याला ते नुकसान भरपाई नको अशी स्थिती झालेली आहे. तर त्यासाठी टोल फ्री क्रमांक करावा, त्याच्यासाठी टेक्नॉलॉजी वापरावी आणि योग्य वेळी त्या ठिकाणी 72 तासाच्या आत त्या ठिकाणी पंचनामा व्हावा. आणि पंचनामा जर समजा करू शकत नसेल तर शेतकऱ्याने जे नुकसान भरपाई सांगितलेली आहे ती नुकसान भरपाईच्या दुप्पट, बाजारभावाच्या दुप्पट नुकसान भरपाई शेतकऱ्याच्या खात्यावर जमा करावी, अशा चार मागण्या केलेल्या आहेत. त्याचबरोबर जाकी आलमेडा कारवड्याचे शेतकरी आहेत, यांचा गव्यारड्याने धक्का दिल्यामुळे अखेरी या ठिकाणी हायवेला त्यांचा मृत्यू झालेला होता 26 जानेवारी रोजी आणि त्याला आजपर्यंत वन खात्याने त्यांचा सध्या गार्ड पण भेटलेला नाही. तर आम्ही ही बाब कलेक्टर साहेबांच्या निदर्शनास आणून दिलेली आहे आणि आम्ही त्यांना विनंती केलेली आहे की त्यांना वन खात्याच्या माध्यमातून जी नुकसान भरपाई आहे ती देण्यासाठी त्या ठिकाणी त्याची कार्यवाही करावी अशी आम्ही त्या ठिकाणी मागणी केलेली आहे. ही फक्त आम्ही सुरुवात केलेली आहे. आज सिंधुदुर्गातला शेतकरी जागा झालेला आहे, कारण आता असं आहे की शेतकऱ्याला जागा होण्यासाठी पर्यायच राहिलेला नाही, कारण घरात करून ठेवलेलं अन्नही शेतकरी खाऊ शकत नाही आहे, ते खाण्याची त्याची तो खाऊ शकत नाही आहे. आणि शेतामध्ये शेतमाल जर पिकवला तर तो त्याच्या हातात येईल की नाही याची शाश्वती नाही आहे आणि बाहेर गेलेला माणूस आमच्या घराकडे परत येईल की नाही याची कोणालाही शाश्वती नाही आहे. त्यामुळे अशा प्रकारे भीतीमुक्त जी शेती झालेली आहे ती भीतीयुक्त शेती आहे, ती भीतीमुक्त शेती करावी अशी आमची या सर्वांची मागणी आहे. आणि जर समजा शासनाने याच्यामध्ये योग्य वेळी निर्णय नाही घेतला तर पुढच्या काळामध्ये ह्या छोट्याशा संख्येचं विराट रूप शासनाला या ठिकाणी बघावं लागेल, असा आम्ही या ठिकाणी शासनाला इशारा देतोय. आणि या ठिकाणी आम्ही शासनाला विनंती करतोय की शासनाने याच्यामध्ये विशेष लक्ष घालावा आणि नाही लक्ष घातला तर इथली शेती नष्ट होईल, शेतकरी नष्ट होईल, शेतमाल नष्ट होईल आणि हे सर्व नष्ट झालं तर इथली संस्कृती, इथला समाज, इथला गाव हे सर्व नष्ट होईल आणि हे सगळं नष्ट झालं तर शहरात राहणारी माणसं शहरात राहू शकणार नाहीत, त्यामुळे एकूण समाजव्यवस्था बिघडेल. याच्यासाठी आमचं म्हणणं आहे की शासनानं या सर्व गोष्टीचा विचार करून शाश्वत विकासाच्या गप्पा मारण्यापेक्षा या शाश्वत उपाययोजना कराव्यात, ही आमची मागणी आहे.